या महिलेनं जर या परपुरुषाशी जर मैत्री केली नसती आणि हिचं जे जीवन चालू होतं व्यवस्थितरित्या, दोन मुली आणि एक मुलगी व्यवस्थित चालू होतं, जे काही काम करायची या काम करून या महिला जी उदरनिर्वाह करायची, साफसफाईचं काम करून हे किती पट व्यवस्थित होतं. आज या महिलेनं एका पतीपासून ही महिला विभक्त झाली, दूर झाली आणि एका परपुरुषाच्या सोबत या महिलेची मैत्री झाली. त्यानंतर हा जो प्रकार घडला हा एक मोठा हादसाच आहे. आज यामुळं जालनाच काय तर प्रत्येक जालन्यातील व्यक्तीच नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती अशी जर घटना असल्या तर हादरू शकेल, एक मनाला धक्काच बसू शकेल. हॅलो नमस्कार. आजची एक एवढी भयंकर क्राईम स्टोरी की म्हणजे आपण या चॅनलवर नेहमी क्राईम स्टोरी अपलोड करत असतो. तुम्ही माझ्या चॅनलला नेहमी प्रतिसाद देता, याबद्दल तुमचं खरोखर मनपूर्वक अभिनंदन. कारण तुमच्यासारखे व्यक्ती माझ्यासारख्या एक सामान्य व्यक्तीला जेव्हा प्रतिसाद देतात त्यावेळेस खरोखर असं वाटतं, एक मनाला खुशी वाटते. आणि मला आजच्या व्हिडिओतून एक नवीन स्टोरी सांगायची आहे क्राईम रिलेटेड. आता ही जर स्टोरी तुम्हाला आवडली किंवा अशाच नवीन नवीन घटना ऐकल्यात तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायची असेल सखोलपणे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक सहकार्य म्हणून सबस्क्राईब करा. तर चला कहाणीला सुरुवात करूया. नेमके आपण पहिले मुद्दे घेऊ. एक महिला, त्या महिलेचं जवळपास तीन मुली आणि एक मुलगा असं फॅमिली चार जण, चार म्हणजे लहान लहान मुलं आणि एक महिला असे पाच जण. तर ही महिला तिच्या पतीपासून काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी विभक्त झाली होती आणि विभक्त विभक्त झाल्याच्या नंतर ती महिला मग जालना शहरामध्ये आली. जालना शहरात आल्याच्या नंतर ती एक जुना जालना इथे राहू लागली आणि त्या महिलेसोबत एक मुलगी छोटी सहा वर्षाची आणि एक चार वर्षाची अशी दोन मुली होत्या आणि एक मुलगा आणि एक मुलगी पतीकडे होती. स्टोरीपर्यंत तर आपण सर मुद्द्याकडे येऊया. ही महिला विभक्त का झाली, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, विभक्त झाल्याच्या नंतर महिला जालना जुना रोड येथे जुना जालना रोड येथे आली. त्यानंतर त्या महिलेची एका हॉटेल मॅनेजरसोबत ओळख झाली. ओळख झाल्याच्या नंतर ते एक रिलेशनशिपमध्ये राहू लागले एकाच रूममध्ये. त्यानंतर या ज्या माणसाची ओळख झाली या महिलेची, तर त्याच माणसानं या महिलेच्या मुलीवर, सहा वर्षाची मुलगी आहे त्या मुलीवर अत्याचार केला, नंतर लैंगिक अत्याचार केला. आता सविस्तरपणे आपण टप्प्याटप्प्याने हे प्रकरण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, एवढं सहकार्य करा. तर चला कहाणीला सुरुवात करूया. ही जी महिला आहे, महिलेचं गाव आहे परभणी जिल्हा आणि परभणी जिल्ह्यामधील जे जिंतूर तालुका आहे त्या तालुक्यातील ही महिला. या महिलेचं जे वय आहे जो जेमतेम अठ्ठावीस वर्षे आहे. पतीच्या वादातून आपण बघू की विभक्त का झाली. पतीच्या वादातून नेहमी पतीचे वाद व्हायचे. वाद होत असल्यामुळं या महिलेला या महिलेनं या पतीपासून सुटका करून घ्यायची होती, म्हणून महिला सुटका महिलांनी सुटका करून घेतली आणि ही महिला पतीपासून विभक्त झाली. दोन मुल एक मुलगा आणि एक मुलगी पतीकडे दिले आणि दोन मुली महिलाकडे घेतले. तर अशा पद्धतीची यांची विभक्ती पद्धती होऊन गेली. त्यानंतर मग आता या महिलाला राहायचं कुठं, तर महिलांना विचार केला की आता ही महिला शहरामध्ये राहायचं, तिथं कामधंदा करायचा जसा भेटन तसा आणि त्याच्यावर यांचा उदरनिर्वाह व्हायचा. त्याच पद्धतीनं या महिलेनं जे जुना जालना रोड जुना जालना जो रोड आहे तिथे रूम केली. त्या रूममध्ये या महिलेची एक सहा वर्षाची मुलगी आणि चार वर्षाची मुलगी अशी आजच्या कंडिशनला राहू लागली. तर याची जी विभक्ती झाली होती दोन वर्षापूर्वी झाली. अर्थात दोन वर्षापूर्वी ज्या सहा वर्षाच्या महिलेचं मुलीचं जे वय होतं ते चार वर्ष होतं आणि आजच्या ज्या मुलीचं वय चार वर्ष आहे तिचं दोन वर्ष होतं. तर आता दोन वर्षापासून ही महिला त्या जुना जालना रोड येथे राहत होती. मग नंतर या महिले ही महिला आता जालना रोडवर जे तिथे भाड्याने राहत होती, भाड्याने राहून मग आता या लेकरांचा उदरनिर्वाह करायचा कसा, यांना काम कसं शोधायचं. एक तर मुलगी लहान होती आणि ही मुलगी घेऊन एक तर कुठं कंपनीमध्ये आठ तास किंवा बारा तास या पद्धतीने कुठे काम करणंही शक्य नव्हतं, कारण मुली लहान लहान होत्या आणि साहजिकच आहे, मुली जर लहान असतील तर कोणत्याही महिलेला एखाद्या कंपनीत एखाद्या ट्रस्टमध्ये असं कंटिन्यू काम करणं म्हणजे अवघडच आहे. त्या महिलेला फक्त एक सोपं काम, जसं की तिच्या लेकरावर लक्ष राहील अशा पद्धतीचं काम मिळणं योग्य असतं. म्हणून या महिलेनं एक काम शोधलं, ते म्हणजे साफसफाईचं. तर ही महिला साफसफाईची कामं करायची आणि अशातच ही महिला जी रेस्टॉरंट आहे, जी हॉटेल आहे तिथे जाऊन ही महिला साफसफाईचं काम करायची. मग नंतर साफसफाईचं काम करते म्हणून एक दिवस असं झालं की जी हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये जो मॅनेजर आहे त्या मॅनेजरशी या महिलेसोबत ओळख झाली. म्हणजे ओळख होता होता त्यांची मैत्री झाली आणि मैत्री झाल्याच्या नंतर मग आता त्या मॅनेजरने या महिलेला विचारलं की घरी कोण कोण असतं, तर महिलांना सांगितली, संपूर्ण स्टोरी सांगितली की ती आता पतीपासून विभक्त झालेली आहे, तिची जी एक मुलगी पतीकडे, एक मुलगा पतीकडे आणि जे दोन मुली आहेत तर त्या मुली महिलाकडे आहे. असं संपूर्णपणे तिच्यासोबत काय काय प्रकरण झालं हे काही खरं खोटं नाटं असं काही सगळ्या पद्धतीनं त्या महिलेनं या जो हॉटेलचा मॅनेजर आहे त्या मॅनेजरला सांगितलं. कालांतरानं या मॅनेजरशी आणि त्या महिलेची मैत्री होऊन गेली. मैत्री होता होता त्यांचं जे रूपांतर आहे ते प्रेमात होऊ लागलं आणि हा जो मॅनेजर आहे हा मॅनेजर त्या महिलेच्या घरी राहू लागला. एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तर तब्बल या घटनेला जवळपास एक वर्षापासून जास्त दिवस जो मॅनेजर आहे तो या महिलेच्या लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता. मग नंतर पुढचं प्रकरण, ही महिला नेहमी जे साफसफाईचं काम करायची त्यासाठी घराच्या बाहेर पडायची. महिला बरोबर साडेतीन वाजेच्या दरम्यान घरी येत होती. सकाळीच महिला घरातलं काम आटपून घराच्या बाहेर पडायची, साफसफाईचं काम करायची आणि त्याच्यावरच या जे दोन मुली आहेत त्याचा उदरनिर्वाह ही महिला करत होती. असं करत करत भरपूर दिवस होऊन गेले आणि हा जो मॅनेजर आहे तर हा मॅनेजर जो हॉटेलचा मॅनेजर म्हणून सांगत होता तो मॅनेजर या महिलेच्या घरी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता. मग नंतर एक दिवस असं झालं की ही महिला म्हणजे या महिलेचं जे कामाचं रुटीन आहे तर ते साफसफाईचे काम वगैरे सगळे कोणतेही काम असतील ते बरोबर ती महिला तिच्या मुलीसाठी बरोबर साडेतीन वाजता कोणत्याही परिस्थितीत घरी यायची. आणि हा जो मॅनेजर आहे या मॅनेजरची जी ड्युटी होती हॉटेलमध्ये ही रात्रीच्या टायमाला, म्हणजे हा मॅनेजर जवळपास साडेसात वाजेच्या दरम्यान घरातून बाहेर जात होता आणि याची रात्रीची ड्युटी होती. एक दिवस असं झालं, या मॅनेजरनं, या मॅनेजरचं नाव आहे प्रशांत प्रकाश वाडेकर. प्रशांत प्रकाश वाडेकर हा बरोबर हॉटेलच्या टायमाला म्हणजे ज्याचा तो टाईम आहे, जो रात्रीची ड्युटी होती ती नेहमी रात्रीची असायची, त्याच्यामुळे तो नेहमी हॉटेलला रात्रीला जायचा आणि ही महिला घरी रात्री असायची. एक दिवस असं झालं की या नराधमाने एक असा चान्स बघितला की आता ही महिला म्हणजे त्याला समजून गेलं की ही महिला एकदा घराच्या बाहेर गेली की बरोबर साडेतीनलाच घरी येते. म्हणून एक दिवस असं झालं की बरोबर या महिलेची जी सहा वर्षाची मुलगी ही घरी होती, तर चार वर्षाची मुलगी या दिवशी ही महिला सोबत घेऊन गेली होती आणि जी सहा वर्षाची मुलगी होती तीच फक्त घरी होती. मग नंतर या नराधमाने सहा वर्षाच्या मुलीवर पहिला अत्याचार केला आणि त्यानंतर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर मग हे प्रकरण म्हणजे जी मुलगी त्या मुलीला खूप ताप आली आणि तिला उलट्या होऊ लागल्या, वॉमिट होऊ लागली. मग जेव्हा ही महिला साडेतीन वाजता घरी आली तर प्रकार बघते तर त्या मुलीला पूर्णपणे त्या मुलीला एकदम ताप आली होती आणि त्या सहा वर्षाची जी मुलगी आहे, जी चिमुकली मुलगी, तिला तिच्या एकदम डोक्यात ताप जाईल एवढा भयंकर एकदम तिला ताप आला होता. तिला उलट्या होत होत्या, तिला काहीच जमत नव्हतं, चक्कर आल्यासारखं होत होतं. त्या मुलीची परिस्थिती एकदम बिघडली होती. त्या टायमाला हा नराधम घराच्या बाहेर निघून गेला. नंतर त्या मुलीला तिच्या मम्मीने जेव्हा हळूहळू विचारलं की बाबा तुला काय झालंय, काय सगळं सांग, काय दुखतंय का, तेव्हा त्या सहा वर्षाच्या मुलीनं संपूर्णपणे आज काय घडलं ही हकीकत तिच्या आईला सांगून दिली. जेव्हा आईने ही गोष्ट मुलीच्या तोंडातून ऐकली तेव्हा तिच्या आईची जी तळपायची मस्तकात गेली आणि जमिनीत सरकल्यासारखं झालं पायाखालची. तेव्हा मग त्या महिलेनं जे नजीकचं पोलीस स्टेशन कदीम पोलीस स्टेशनमध्ये ही महिला धावत गेली. कदम पोलीस स्टेशनमध्ये संपूर्ण हकीकत सांगितली. कदीम पोलीस स्टेशनचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी या पुरुषाला ताब्यात घेतलं, या नराधमाला ताब्यात घेतलं आणि संपूर्णपणे या नराधमानं जे काही झालं ते तिथे यानं सत्य उलगडून दिलं.
तर हा व्हिडिओ आजचा इथपर्यंतच. तर कदीम पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकाऱ्यांनी आता हे प्रकरण जे जालना जिल्ह्यातील जे पिंक मोबाईल पथक आहे तर त्या पिंक मोबाईल पथकाकडे हे आता ही केस रवाना केलेली आहे. तर हा व्हिडिओ इथपर्यंतच. अशाच नवीन घटना ऐकण्यासाठी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एवढं सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुमचंच मला एवढं सहकार्य होईल हीच अपेक्षा करतो. तर चला भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.